Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सस्पेन्स वाढतोय, भाजप प्रत्येक मतदारसंघात देणार धक्का.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात उद्धव ठाकरे यांची सेना, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस यांच्याशी टक्कर देण्यासाठी भाजपकडून वेगळ्या पद्धतीची रणनीती आखली जातीये. ईडी, सीबीआय यासोबतच आता साम, दाम, दंड, भेद याचा वापर करून प्रत्येक मतदारसंघात धक्कादायक उमेदवार देण्याचं नियोजन करण्यात आलंय. माढ्यात रणजित नाईक निंबाळकर आणि Solapur लोकसभा मतदारसंघातील खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे पत्ते कट केले जाणार का याबाबत तर्कवितर्क सुरू आहे. सध्या तरी भाजपला Solapur लोकसभा मतदारसंघात तगडा उमेदवार नाही. माढ्यामध्ये मोहिते पाटलांनी विद्यमान खासदार रणजित सिंह यांना विरोध केल्यामुळे तेढ निर्माण झाली आहे. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात धक्कातंत्र वापरून भाजप उमेदवार देण्याचं नियोजन करत आहे. पंधरा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उर्वरित दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता या आठवड्याऐवजी पुढील सोमवारी लागण्याची शक्यता आहे. यामुळे प्रत्येक पॉलिटिकल पार्टीमध्ये सस्पेन्स वाढू लागलाय. स्वराज्य ट्रॅक्टरची डीलरशिप देतो म्हणून सोलापुरातील विजापूर रोडवर राहणाऱ्या योगेश दिवेकर याला सोळा लाखांची टोपी घालणाऱ्या सोलापुरातील ऋषिकेश पटवारी आणि धाराशिव जिल्ह्यातील नितीन जाधव, प्रवीण करळे अशा तिघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उजनी धरणातून भीमा नदीत सोडणाऱ्या पाण्याचा प्रवाह साडेचार हजार वरून आता सहा हजार क्युसेक करण्यात आलाय. आठ दिवसांनी सोलापूरच्या औस बंधाऱ्यात पोहोचणार पाणी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
परदेशी शिक्षण घेणं आणि जॉब मिळवणं यासाठी सोलापुरातील विद्यार्थ्यांना आता Solapur अलिफी ही शिक्षण संस्था मदत करणार, संकेत थोबडे यांनी दिली माहिती. पंधरा मार्चपासून विठ्ठलाच्या गाभाऱ्याचं संवर्धन सुरू होणार. विठ्ठलाचं मुखदर्शन पहाटे पाच ते सकाळी पावणे अकरा या वेळेत सुरू राहणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. अलमट्टी धरणातून पाणी द्या आणि गावं कर्नाटकला जोडा या मागणीसाठी मंगळवेढ्यातील चोवीस गावांचा कर्नाटकात जाण्याचा ठराव. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिल्यानंतर भाजपा नेते नायब सिंग सैनी बनले नवे मुख्यमंत्री. पंकजा मुंडे, आशिष शेलार ते सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन लोकसभेसाठी भाजपकडून बड्या नेत्यांची नावं. गुजरातमध्ये तब्बल चारशे ऐंशी कोटींचा ड्रग्ज साठा पकडला, सहा पाकिस्तानींना अटक. संजय राऊत खोटं बोलतात, वेळकाढूपणामुळे महाविकास आघाडीचं जागावाटप रखडलं, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. रणजी क्रिकेट सामन्याच्या फायनलवर मुंबईची पकड घट्ट, रहाणे अय्यरची अर्धशतकं, विदर्भापुढे पाचशे अडोतीस धावांचं आव्हान.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
राहुल गांधींनी नंदुरबारमधील सभेत दिलं आश्वासन, सत्तेत आल्यास आदिवासी, दलित आणि मागासांच्या हक्कासाठी जातीय जनगणनेची दिली हमी. भावनिक होऊन मनसे पक्ष सोडलेल्या वसंत मोरेंनी भाजप वॉशिंग मशीनच्या दिशेनं जाऊ नये एवढीच इच्छा, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. ऋषभ पंत दोन वर्षांनंतर करणार पुनरागमन, तर दुखापतग्रस्त मोहम्मद शमी I P एलमधून आऊट, बीसीसीआयकडून खेळाडूंची माहिती जारी. रशियन लष्करी विमान कोसळून भीषण अपघात, विमानातून प्रवास करणाऱ्या लष्करातील सर्व पंधरा कर्मचाऱ्यांचा मृत्यू. महाविकास आघाडीतील पहिला तिढा सुटला, संभाजीनगरची जागा ठाकरे गटाकडेच, उद्या प्रचार कार्यालयाचं होणार उद्घाटन.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
बारामतीत दगा दिला तर कल्याणमध्ये डॅमेज करू, अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांचा एकनाथ शिंदेंना थेट इशारा. मुंबई इंडियन्सचा हुकमी एक्का स्टार फलंदाज सूर्यकुमार यादव आयपीएलच्या पहिल्या दोन सामन्याला मुकणार. जबरी चोरी केल्याप्रकरणी जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार बुद्धकोश जाधवला येरवडा कारागृहात करण्यात आली रवानगी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण, साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना धक्का, विशेष एनआयए न्यायालयानं बजावलं वॉरंट.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.